नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
शास्त्रकार काय सांगतात? किंचित कालोपभोग्याने. जगात असं औषधच निघालेलं नाही की तुमचं तारुण्य परत येईल. जगात रामप्रभू जर या पृथ्वीवर राहिले नाहीत, भगवान श्रीकृष्ण जर या पृथ्वीवर राहिले नाहीत, त्याच्या पुढचं सांगतो तुम्हाला, तपस्वी राहिले नाहीत, योगी राहिले नाहीत या जगामध्ये, तुम्ही भोगी कुठले? कोणावर विश्वास ठेवून जीवन जगता? कोणाशी वैर करता? रोज दिवस जाणं, रोज सुखाशिवाय दिवस जाणं, यालाच नरक म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. एका शिकलेल्या माणसाने मला प्रश्न विचारला, नरकात कुठं अग्नी असतो का? शास्त्रकारांनी सांगितले की बा मेल्यानंतर नरक असतो, नरकाच्या अग्नीमध्ये जाळलं जातं. म्हटलं तुझ्यासाठी नरकाग्नी नाहीच, तो आत्ता जळतो, वर जळून काय फायदा? एखाद्या श्रीमंतीवर जळणं हे तुमच्या अंतःकरणात लागलेला जो अग्नी आहे, जळणं ज्याला, ते जळणं म्हणजेच नरकाचा अग्नी आहे. स्पेशल अग्नीची गरज नाहीये. कातडं भाजलं पाहिजे, दात, असं नाही. सर्व सुख तुमच्याकडे आहेत तरी दुसऱ्याचं सुख पाहून तुम्ही जळता, हा नरकाग्नी आहे. विठ्ठला विठ्ठला. आणि समजतच नाही. तारुण्य इतकं सुंदर भगवंताने निर्माण केलेलं आहे, राग द्वेषामध्ये आणि मस्तीमध्ये जातो. राग द्वेषामध्ये आणि मस्तीमध्ये जातो. उतरते मस्ती, 50 झाली की लोक माळ घालायला येतात. अगोदर काही केले असलं तरी पण, कारण की तुमचं केमिकल बदलतं, शरीरातलं रसायन बदलतं आणि हळूहळू अक्कल यायला लागते म्हातारपणामध्ये. पण त्यावेळेस अक्कल येते आणि तारुण्य निघून जातं. कळतंय का? म्हातारपणामध्ये काय येते? अक्कल येते, तारुण्य निघून जातं. तरुणपणात तरुणपणा आहे, अक्कल नाही येत. दुखी जीवन म्हणतात त्याला, दुःख जीवन. म्हणून या पृथ्वीचा नियम पहिल्यांदा लक्षात ठेवा. पृथ्वी म्हणजे काय? किंचित कालोपभोग्यानी. काही काळ तारुण्याचा आणि धनाचा उपयोग होतो, नंतर नाही. एखादं घर बांधलं 10-5 हजार कोटीचं, 100 वर्षासाठी आहे. पुढच्या माणसाला आवडेल असं नाही काही. किंचित कालोपभोग्यानी. पैसा आहे, काय विकत घेऊन घेऊन घेणार आहे तुम्ही? गाडी घेणार, हेलिकॉप्टर घेणार, अजून काय घेणार, पण जाणार मूर्खाकडेच. भेटणारी माणसं देव नाहीयेत, संत नाहीयेत. किती महान गाडी असू द्या, दारूच्या दुकानात गेली तुम्ही, पाय पाय दारूच्या दुकानात गेले काय, फक्त आपल्याला आहे ना गरीबाच्या दुकानाला दारूचं दुकान म्हणतात, काही गुत्ता म्हणतात, अजूनही काही नावं तुमचे पाठ असतील. आणि श्रीमंताच्या दारूच्या दुकानाला बार म्हणतात.
किसी को भी ब्लड की जरूरत हो देश में कहीं पर भी, you blood आपको एक दूसरे के साथ
फरक नाही मिळते काय तिथे? नाव बदलल्यामुळं फरक पडत नाही. तुम्ही 5 स्टार जरी असलं तरी ते हॉटेल आहे, सामान्य असलं तरी ते हॉटेलच. स्त्री कोणतीही असो, स्त्री आहे, पुरुष कोणताही असो, पुरुषच आहे, दोघांमध्ये फरक नाही. तुमच्या अकलेमध्ये फरक आहे. हे जग संतासाठी अवघाची संसार सुखाचा करीना आणि आपल्यासाठी घातक आहे. रोज माणसं रोज दयनीय अवस्थेमध्ये असतात, आतली व्यथा प्रगट करता येत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर पृथ्वी तुमची नाहीये, तुमच्या मनाप्रमाणे चालणार कशी? मला एकाने सांगितलं मला असं वाटतं असं झालं पाहिजे. तू कोण, तू का झाला हेच तुला माहित नाही. आणि तुझ्या मनासारखा संसार चालावा इतका अधिकार आणि ज्ञान तुझ्याकडे देवाने दिलेलं नाही. संत का खुशी आहे? संतांमध्ये आनंद काय आहे? संत जगाचा विचारच करत नाही. त्यांचं म्हणणं काय, किंचित कालोपभोगाने जोपर्यंत जगायचंय सगळ्या लोकांचा डोक्यातून काढून टाका आणि फ्रेश माइंडने जगा. त्याला नवीन नवीन शब्द आले, ओपन माइंड, फ्रेश माइंड, आणि त्याचा खरा अर्थ आहे मोकळ्या मनाने जगा. मराठीमध्ये इंग्रजी वापरल्यामुळे काही फरक पडत नाही. मोकळ्या मनाने जगण्यासाठी मन मोकळं पाहिजे. ते राग, द्वेष, लोभाने गच्च भरलेले आहेत. हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आता हे ज्ञानोबारायांच्या दोन ओव्या आहेत, इतक्या सुंदर ओव्या आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही आयुष्यभर कमवलं, राजाने कमवलं, ऊसतोड कामगारांनी, शेतकऱ्यांनी कमवलं, जेवढं कमवलं ते शरीरासाठी आहे. मी खुर्चीवर बसलो शरीरासाठी आहे, माझ्या अंगावर कपडे शरीरासाठी, धन आहे शरीरासाठी, मनासाठी भौतिक वस्तूच नाही. कीर्तन जरा गंभीरतेने आहे का बरं? मनासाठी भौतिक वस्तूच नाही, मनापर्यंत जात नाही. नाही तर श्रीमंत लोक दुखी नसते, सत्ताधारी लोक दुखी नसते, अंतःकरणात जळले नसते ते एकमेकाला पाहून. श्रीमंत माणसं, व्यापारी माणसं, विद्यावान माणसं ज्ञानी नाही आहेत, ते विद्वान आहेत. द्वेष आला ना अंतःकरणामध्ये, मन जळायला लागलं ना, समजायचं संत नाही. माणसाने माणसाची निंदा केली की समजायचं संत नाही. आणि माणसाने माणसात जर देव पाहिला तर तो खानदानी संत. हरिपाठ आहे हो, छोटी गोष्ट आहे. सर्वा घटी राम, त्याला ज्ञानोबाराय म्हणतात. सर्वा घटी माणसामध्ये राम तो संत. तुम्ही कोण आहात हा तुमचा विषय. मी तुमच्यात राम पाहत असेल, तुम्ही मला दुःख देऊ शकत नाही.
मी जर तुमच्यामध्ये राम पाहत असेल तर तुम्ही मला दुःख देऊ शकत नाही. अपेक्षाच नाही काही. मला इतकं आश्चर्य वाटतं भगवान बाबांच्या गादीचं. माझे अनुभव आहेत. तुम्ही लांबून भगवान बाबांना पाहता, मी जवळून पाहतो. जसं एखादा कल्पवृक्षाखाली बसलेल्या माणसाने कल्पना करावी ती पूर्ण करावी, तसं भगवान बाबाच्या गादीवर बसलेल्या माणसाने कल्पना करावी आणि भगवान बाबांनी ती पूर्ण करावी. आपण जंगलामध्ये तिथे हा राजा हरिश्चंद्राचे जंगल आहे, शेजारी गाव नाही आहे. किती माणसं बसलेत बघा तुम्ही, कोणी निमंत्रण दिलेलं नाही, काही नाही, काही नाही. एवढेच माणसं जर एखाद्या राजकारणी माणसाला नको ते ऐकण्यासाठी बोलवायचं असेल तर किती पैसा लागेल, किती गाड्या सोडाव्या लागतील, त्याच्याबरोबर काय काय खायला. आणि या भागात तर बीड जिल्ह्याचं भाग्य बरं का, इतकं सुंदर आहे ना. जसं आषाढी आल्यानंतर वारकरी खुश होतात, तसं निवडणुका आल्यानंतर कार्यकर्ते खुश होतात. महिनाभर त्यांच्या घरात त्यांच्या बायकोशी मुलाची भेट होत नाही. माझा अर्थ, तुमचं आयुष्य सुखी नाहीये, व्यसनी आहे. विठाला विठाला. परकीय किती दिवस खाणार तुम्ही, किती वेळ खाणार दुसऱ्याचं? अच्छा, तुम्ही कमवलेलं सुद्धा किंचित कालोपभोग्याने काही काळापुरतं आहेत. एकदा 60 ओलांडले तुमचे ना, रोग न बोलवता तुमच्या शरीरामध्ये येतात. न बोलवता किती व्यायाम करा, केस पिकतातच. किती काय करा, दात जाणारच तुमचे, डोळ्यांनी कमी दिसणारच. आणि भगवंतावर केस करता येत नाही, कोर्टच नाही त्याला. निर्णय त्याचा आहे आणि भोगावं आपल्याला लागतं. पण साधू संतांची जी प्रसन्नता आहे, या जगाचा स्वभाव कळाल्यामुळं प्रसन्न आहे, मिळाल्यामुळं नाही.